एक. दोन हजार चोवीस मध्ये वृषभ राशीतील लोकांनी कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, अन्यथा पैसे हॉस्पिटलमध्ये पाण्यासारखे वाहून जातील. दोन. शुक्रवारी श्री महालक्ष्मी मंत्राचा जप करा, यामुळे तुम्हाला नोकरी, व्यवसाय आणि आरोग्यामध्ये फायदा होईल. नमस्कार श्रोते हो, आज आपण या व्हिडिओमध्ये वृषभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस चे राशीफळ, तेही लाल किताबाच्या गुणज्ञानानुसार जाणून घेणार आहोत. दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्यासाठी कसे असेल याचा अंदाजपत्रक आपण पाहणार आहोत. व्यापाऱ्यांना नफा तोटा तसेच विवाहितांच्या आयुष्यात किती प्रेम असेल, वर्षभर तुमचे आरोग्य कसे राहील, कोणती खबरदारी घेणे आवश्यक आहे, करिअर आणि शैक्षणिक क्षेत्रात यश तुमच्या जवळ असेल की दूर, दोन हजार चोवीस मध्ये तुमच्या आर्थिक परिस्थितीचा अंदाज काय असेल, कोणता रंग तुमच्यासाठी भाग्यवान असेल, तसेच कोणत्या रंगांपासून दूर राहावे, दोन हजार चोवीस मध्ये वृषभ राशीच्या लोकांसाठी कोणता अंक भाग्यवान असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुमची राशी वृषभ असेल तर दोन हजार चोवीस मध्ये तुमच्यावर शनी आणि शुक्राची कृपा असेल, परंतु तुम्हाला केतूच्या चालीपासून दूर राहावे लागेल. गुरुमुळे अनावश्यक खर्च होईल, पण त्यावरही उपाय आहे. जर तुम्हाला संकट टाळायचे असेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर अशा तीन गोष्टी आहेत ज्या तुम्ही अजिबात करू नये. या व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला बरीच माहिती देणार आहोत जी तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. वृषभ राशीसाठी करिअर आणि नोकऱ्या. एक. तुमच्या राशीच्या पारगमन कुंडलीत शनीची उपस्थिती तुमचे करिअर मजबूत करत आहे. नोकरी किंवा करिअरमध्ये तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. दोन. दशमाचा स्वामी शनी तुम्हाला यश मिळवून देईल. सर्वजण तुमच्या कामाचे कौतुक करतील. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. जर तुम्हाला नोकरी बदलायची असेल तर हा काळ चांगला असेल. स्पर्धा परीक्षा आणि शिक्षण. एक. वर्ष दोन हजार चोवीस मध्ये विद्यार्थ्यांचे लक्ष विचलित होईल. त्यांना त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे लागेल, अन्यथा तुम्हाला आव्हानांना सामोरे जावे लागेल. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये न विसरता श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. दोन हजार चोवीस हे वर्ष स्वामींच्या आशीर्वादाने नक्कीच आनंदात जाईल. दोन. पाचव्या भावात केतू असल्यामुळे तुम्ही यशाच्या शॉर्टकटच्या शोधात अनाकलनीय शास्त्रांच्या जाळ्यात अडकू शकता, ज्यामुळे तुम्ही अयशस्वी होऊ शकता. त्यामुळे एकाग्रतेने काम करणे महत्त्वाचे आहे. तीन. जर तुम्ही संशोधक असाल तर तुम्ही परीक्षेत यशस्वी व्हाल. जर तुम्ही खगोलशास्त्र, भूगोल, इतिहास, भाषा असे विषय घेतले असतील तर दोन हजार चोवीस मध्ये यश निश्चित मानले जाऊ शकते. अट अशी आहे की तुम्ही स्वतःला एकाग्र ठेवा. तथापि दोन हजार चोवीस मधील स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना कठोर परिश्रम करावे लागतील.
वृषभ राशीसाठी व्यवसाय. एक. वर्ष दोन हजार चोवीस मध्ये शुक्र आणि बुध तुमच्या सातव्या घरात आणि गुरु तुमच्या बाराव्या भावात उपस्थित राहतील. दोन. दहाव्या स्वामी शनी आणि अकराव्या राहूमुळे व्यवसायात यश मिळेल, परंतु राहूमुळे तुम्हाला नुकसानही सहन करावे लागू शकते. त्यामुळे शनीचे उपाय करणे आणि राहूच्या संथ क्रियेपासून दूर राहणे महत्त्वाचे आहे. तीन. तथापि भागीदारी व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नवीन ठिकाणी व्यवसाय सुरू करत असाल तर निर्णय काळजीपूर्वक घ्या, कारण ते चुकीचे देखील असू शकते. यासाठी प्रथम गुरुचे उपाय करून पहा. तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला व्यवसायात भागीदार बनवणे फायदेशीर ठरेल. कुटुंब आणि नातेसंबंध. एक. वृषभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष प्रेम संबंधांच्या बाबतीत मिश्रित असेल. पाचव्या घरातील केतू संबंध तोडण्याचे काम करेल, परंतु ऑक्टोबरनंतर पुन्हा प्रेमसंबंध प्रस्थापित होऊ शकतात. दोन. वडील किंवा कुटुंबातील वडीलधाऱ्यांच्या तब्येतीची काळजी घ्यावी लागेल. मुलांशी मतभेद होऊ शकतात. मालमत्तेचे वाद शहाणपणाने सोडवा, अन्यथा अडचणीत सापडाल. तीन. नातेवाईकांचा आदर करा. वैवाहिक जीवन अनुकूल असेल, परंतु तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल आणि भावनांचा आदर करावा लागेल. वृषभ राशीचे आरोग्य. एक. हे वर्ष आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगले मानले जात नाही, कारण पाचव्या घरात केतू, बाराव्या घरात गुरु आणि आठव्या भावात मंगळ आणि सूर्याची उपस्थिती तुमचे आरोग्य बिघडवत आहे. दोन. यानंतर जेव्हा तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आठव्या भावात प्रवेश करेल आणि तेही मंगळ आणि सूर्यासोबत, तेव्हा तो काळ आणखी आव्हानात्मक असेल. तीन. तुमच्या स्वतःच्या आणि जोडीदाराच्या आरोग्यासोबतच तुमचे वडील आणि भावाच्या आरोग्यावरही याचा परिणाम होईल. मात्र वर्षाच्या मध्यापासून तब्येतही सुधारण्यास सुरुवात होईल, परंतु कोणताही गंभीर आजार टाळण्यासाठी आठव्या घरातील उपाय अवश्य करावेत. यासोबतच खाण्याच्या योग्य सवयींकडेही लक्ष देण्याची गरज आहे. आर्थिक स्थिती. एक. आर्थिक दृष्टिकोनातून दोन हजार चोवीस हे वर्ष संमिश्र परिणाम आणेल, कारण ते संपत्ती प्रदान करेल, परंतु गुरुमुळे तुम्हाला भरपूर खर्च देखील करेल. त्यामुळे स्टॉक मार्केट, सट्टा किंवा इतर कोणत्याही ठिकाणी जिथे धोका आहे तिथे पैसे खर्च करू नयेत. दोन. मात्र आठव्या घरातून दुस या भावात मंगळाच्या राशीमुळे गुप्त संपत्तीही मिळू शकते. बृहस्पती वर्षाच्या मध्यात तुमच्या राशीत प्रवेश करेल, त्यानंतर खर्चात थोडीशी कपात होईल आणि नशीब वाढेल. तीन. तुम्हाला तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, अन्यथा पैसे हॉस्पिटलमध्ये पाण्यासारखे वाहून जातील.
वृषभ राशीसाठी लाल किताबाचे उपाय. एक. तुम्ही एक विशेष उपाय अवश्य करा, तो म्हणजे दर बुधवारी किंवा शुक्रवारी मुलींच्या पायांना स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. यामुळे व्यवसायात कोणताही अडथळा येणार नाही आणि आर्थिक नुकसानही होणार नाही. दोन. आणखी एक सोपा उपाय म्हणजे तुम्ही दररोज मातेच्या गाईला हिरवा चारा द्यावा. यामुळे तुमच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील आणि तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याचीही काळजी घेतली जाईल. तीन. तिसरा उपायही खूप महत्त्वाचा आहे, ते म्हणजे शनिवारी मुंग्यांना पीठ द्यायचे आणि गरिबांना अन्नदान करायचे. चार. चौथा उपायही अगदी सोपा आहे. वरीलपैकी कोणताही उपाय तुम्हाला वेळेवर करता येत नसेल तर शुक्रवारी श्री महालक्ष्मी मंत्राचा जप करा आणि महालक्ष्मी मंदिरात कमळाचे फूल अर्पण करा. यामुळे तुम्हाला नोकरी, व्यवसाय आणि आरोग्यामध्ये फायदा होईल. आता भाग्यवान क्रमांक, तारखा आणि रंग यासारखी काही विशेष माहिती जाणून घेऊया. एक. दोन हजार चोवीस मध्ये तुमचे भाग्यवान क्रमांक दोन आणि सात आहेत. तसेच भाग्यवान तारखा दोन, सात, अकरा, सोळा, वीस, पंचवीस, एकोणतीस इत्यादी आहेत. या दिवशी विशेष काम केल्यास लाभ मिळेल. दोन. दोन हजार चोवीस मध्ये एक आणि दहा तारखेला कोणतेही महत्त्वाचे काम किंवा निर्णय घेऊ नका. तुमचे भाग्यवान रंग पांढरे आणि गुलाबी आहेत, पण लाल, तपकिरी आणि बेज रंग टाळावेत. तीन. तुम्ही पुढील तीन गोष्टी करू नका. पहिली, स्त्रीचा अपमान. दुसरी, अभद्र भाषा वापरणे आणि हितसंबंधाचा व्यवसाय करणे. यासोबतच राहू आणि केतूची मंद क्रिया टाळावी लागेल. आरोग्य आणि नातेसंबंधांची विशेष काळजी घेण्याची गरज आहे. श्रोते हो, ही माहिती आवडली असेल असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला तुमच्या राशीबद्दल दोन हजार चोवीस हे वर्ष कसे असणार आहे हे जाणून घ्यायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.